Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
देवस्थानच्या जमिनींचं संरक्षण करणं ही विश्वस्तांची जबाबदारी, यशदाचे अतिरिक्त महासंचालक शेखर गायकवाड. देवस्थान इनाम जमिनींच्या बाबतीत देव हा जमिनीचा मालक आहे व वहिवाटदार केवळ मॅनेजर आहे, असा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय आहे. त्यामुळे देवस्थानच्या जमिनींचं संरक्षण करणं ही विश्वस्तांची मोठी जबाबदारी असून त्या जमिनी व ट्रस्ट पुढील पिढीकडे जसेच्या तसे द्यायला हवे, असे मत यशदाचे अतिरिक्त महासंचालक शेखर गायकवाड यांनी व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट व कुळ कायदा एकोणीसशे सत्तावन्न मधील देवस्थान जमिनीबाबत तरतुदी याविषयी गायकवाड यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. पब्लिक ट्रस्ट प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीने कै ॲडव्होकेट हेमंत फाटे स्मृतिप्रित्यर्थ व्याख्यानमालांचे उद्घाटन व the Pune Family Court Lawyers Association Maharashtra आणि गोवा Notary Association, the Pune Lawyers Consumers Cooperative Society लिमिटेडच्या सर्व पदाधिकारी सभासदांचा सन्मान सोहळा आर टी ओ कार्यालय शेजारील ए I S M S या सभागृहात आयोजित करण्यात आला. यावेळी पुणे विभागाच्या सहधर्मादाय आयुक्त रजनी क्षीरसागर, उपायुक्त डॉक्टर राजेश परदेशी, सहाय्यक आयुक्त प्रथमेश भोसले व सुधीर कांबळे, ए I S S M S सहसचिव शिंदे sir, P T P A Pune सर्व सदस्य उपस्थित होते. असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहन फडणीस यासह सचिव ॲडव्होकेट जी बी गवई, खजिनदार ॲडव्होकेट विजय टिळेकर, विश्वस्त ॲडव्होकेट दिलीप हांडे, ॲडव्होकेट अमृता गुरव, ॲडव्होकेट मुकेश परदेशी, ॲडव्होकेट राजेश ठाकूर, ॲडव्होकेट डी डी शहा, ॲडव्होकेट अमित टकले, ॲडव्होकेट डॉक्टर रोहिणी पवार यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी संघटनेचे माजी उपाध्यक्ष कै ॲडव्होकेट हेमंत फाटे यांच्या पत्नी रुपाली फाटे यांच्याकडे तीन लाख पंचावन्न हजार रुपयांचा मदतीचा धनादेश देखील सुपूर्द करण्यात आला. शेखर गायकवाड म्हणाले, भारतामध्ये सहा लाख पन्नास हजार गावे आहेत. यामध्ये अनेक जमिनी आहेत. जमिनी हे असे क्षेत्र आहे की जे शिकणे आणि समजून घेणं आवश्यक आहे. मानवी संस्कृती आणि जमिनीचा विकास या दोन्हींचा विकास हा साधारणतः समांतरपणे झाला असल्याचे त्यांनी सांगितले. ॲडव्होकेट दिलीप हांडे यांनी स्वागत केले. डॉक्टर सागर थावरे यांनी प्रस्ताविक केले. ॲडव्होकेट शिवराज कदम यांनी ॲडव्होकेट हेमंत फाटे यांच्या सामाजिक कार्याविषयी माहिती दिली. ॲडव्होकेट साधना बाजार यांनी सूत्रसंचालन केले.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.